हे पोरगं कुठं गेलं न कुठं नाही का बाई? आ काहीच मी येतो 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 म्हणे, मले जायचं आहे म्हणलं तहसीलमध्ये. तर काय बाप्पा या पोराचं काही समजत नाही. ते लाडकी योजना निघाली म्हणते बहीण, हा लाडकी बहीण योजना निघाली म्हणते बाप्पा, 1500 रुपये महिना. हा मस्त. तर जातो म्हणलं, फॉर्म गिम भरून देतो म्हणलं. माय तर 60 वर्ष व्हायचेच आहे. आ 60 वर्षापर्यंत भेटते म्हणते बाप्पा. मी न खरं का खोटं न काय माहीत का बाप्पा, कसं होईन कसं नाही. तर जाऊन तर पाहतो म्हटलं मी. आ वाइंडर कर फॉर्म भरून देतो म्हणलं, तर हे पोरगही नाही आलं कोणी. अरे बाकीच्या बाया बी तर आहे, त्याले विचारतो बाप्पा, त्याच्याच सोबत जातो नाही तर. चल बरं बायाकडे जाऊन पाहतो, त्याले तर माहीत असन. आ अंताले तर माहीतच असन, अंताले माहीत राहते अशा गोष्टी. आ आपला अनिल सांगते, अनिलले माहीत राहते. तर आता अनिल तहसीलमध्येच काम करते ना, हा वाइंडरचं, तर अनिलले माहीत असन. चल बरं जाऊन पाहतो अंताले, खरं आहे का खोटं आहे तर. काय हो बबिता, ते मी ना ऐकलं ते खरं आहे का हो? आ अन तुले माहीत असन ना? आ अन सांगितलं असन ना बबन भाऊजीनं? तू तर गेली होती ना वावरासाठी ते आल्या मा सासरी, तर माहीत असन ना तुले? आ कोणती गोष्ट वा, कोणती गोष्ट गंगा, सांग तर सही. अव ते नाही का व, लाडकी बहीण योजना म्हणते नवीन निघाली, 1500 रुपये महिना भेटणार आहे म्हणते सर्व्याले, 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत म्हणते बापा. मी असं ऐकलं बापा, आता खरं काय ना खोटं काय. तर तुले विचाराले आलो बाई आम्ही. तर माहीत असन म्हटलं तुले, बबन भाऊजीले की माहीत असन, बबन भाऊले. अमाय <laughs> बबन भाऊ काय हे आहे का हो? काय तहसीलदार आहे? बबन भाऊले माहीत राहणार आहे बिचारे, त्याले काहीच नाही माहीत. आणि मी सासरी गेली तर मला काय माहीत राहणार बाप्पा? हा सासरीचं काही नाही, तिकडं कोणी नाही सांगत बिचारे एवढं. मी नाही असं ऐकू आलं हो मले, मला ऐकू आलं. आता अंताचा नवरा नाही का अनिल भाऊ, वाइंडर आहे ना, त्याले माहीत असन ना? आ त्याले माहीत असन असन बाई. मले मी ऐकलं बाप्पा, मोबाईलवर गिबाईलवर वाचलं मी ना. आ लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, 1500 रुपये महिना म्हणून. माय बाई, चल ना हो मग आपण करू ना, माहीत तर पडते. तहसीलमध्ये जाऊ आणि काय आहे काय नाही तर पाहून तर येऊ. हा खरंच आहे का नाही तर चल ना जाऊन पाहू ना आपण. 1500 रुपये महिना म्हणते ना हो, काय नाही होतं 1500 रुपयामध्ये? आ 1500 रुपये कचकन भेटते ना बिचारे, 1500 रुपये. अमाय काय नाही होत म्हणजे 1500 रुपयाचा किराणा होते बिचारे. मग 1500 रुपयाचा किराणा होते ना, काय नाही होत म्हणजे 1500 रुपयात? चाल ना, होऊन राहिलं ना आपलं, देऊनच राहिले आपण, लाडक्या बहिणी होय ना आपण. हा सरकारच्या लाडक्या बहिणी, चाल ना करू ना आपण. <laughs> आता सर्वच जण करू राहिले तर आपण काय नाही मागं राहायचं बा, आपणही करायचं. चाल ना जाऊन तर पाहू, माहीत तर पडते.
अमाय बाई, तू आली का बाई निर्मला बाई? आ बस ना निर्मला बाई, बस ना. आम्ही गोष्टीच करून राहिलो होतो बिचारे अशाच. कायच्या गोष्टी करून राहिल्या होत्या हो तुम्ही? कायच्या गोष्टी करून राहिल्या होत्या? आ आज वावरा गिवरात जायचं नाही का हो तुम्हाला? आ मस्त बसल्या बाई फुरसदीनं तुम्ही तर. आ मस्त बापा बापा, कायच्या गोष्टी करत आहे ना कायच्या नाही तर. नाही हो बाई, जायचं आहे ना वावरात, जायचं नाही तर काय. अहो हे गंगानं चंदा विचारायला आली होती, ते लाडकी बहीण नाही का योजना निघाली म्हणते स्कीम नवीन, तर त्याच्याविषयी. मी म्हटलं मला माहीत नाही बाई, अंताले माहीत असन. आता ते अनिल भाऊ वाइंडर आहे तर त्याला माहीत असन. तर आपण तर गेलोही नाही, चालतं काय तिच्या घरी जाऊन पाहू. अहो तर मी त्याच्याचसाठी आली होती. मी म्हणलं चला बा जाऊन पाहू म्हटलं आपण. हा अंताले गिंताले विचारू काय आहे काय नाही, अनिल भाऊ अनिलले विचारू खरंच आहे का नाही आहे तर. हा मी नाही वाचलं, सूरज नाही वाचलं. सूरज म्हणे चला आपण जाऊ म्हणे आज, तर तो कुठं गेला आणि कुठं नाही बाहेर. तर मी म्हटलं चला बाकीच्या बायाले माहीत असन म्हटलं या योजनेविषयी, तर बाया बायात चाललं जाऊ म्हणलं मग आपण. मी कायले सूरजले घेतो मग, बाया बायात चाललं जाऊ ना आपण, माहिती काढू, पत्ता गित्ता काढू. नाही आपला अनिल सांगन म्हणा आहे का नाही आहे तर, आणि फारम बनवून देऊ मग फारम. अमाय हाय का नाही हाय हे काय माहीत का बाई, मला नाही माहीत. पण आपल्या गावासमोरचं ते बोरगाव गाव नाही का, बोरगाव गाव, हा तर माय तिच्या दोन तीन बाया ओळखीच्या आहे बिचारे. तर त्याले त्यातली एक बाई नाही का ॲटो तिकडला ॲटो भरून येऊन राहिला होता. हा तर मी का नाही रस्ता क्रॉस करायसाठी उभी होती बिचारे, आता वावरात जाता जाता मागून नाही आली का मी हा काल, तर नाही का तिथं उभी होती आणि ऐनाशेच तो ॲटो येऊन राहिला होता, आपल्या गावलेच येऊन राहिली होती त्याच्यातली एक बाई. तर मी म्हणलं का व कुठं चालली हो? तर म्हणे तुमच्या गावातली बाई येत आहे ना म्हणे आमच्यासोबत. तर कुठं हो म्हटलं, तर म्हणे तहसीलमध्ये म्हणे. तर कायले? तर मी म्हणलं कायले, तर ते म्हणे बापा तुला माहीतच नाही का हो म्हणे, म्हणजे ना लाडकी बहीण योजना निघाली ना म्हणे, लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना, 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत आहे म्हणे बाई. आता खरं काय ना खोटं काय माहीत नाही, पण त्यावाल्या बाया दिसले बाई मला त्या ऑटोत. हा लय होत्या 4-5 जणी. तर आम्ही चाललो म्हणे फॉर्म भरायला, फॉर्म भरून देतो म्हणे, कागदपत्र लागते म्हणे बापा, राशन कार्ड लागते म्हणे, अजून आधार कार्ड, अजून 2-3 सांगितलं बाई तिनं कागदपत्राचे नाव. तर आपण जाऊ बा म्हणलं ना विचारू, तर त्याच्यासाठीच बबिताले विचारत होती. अहो, मलाही नाही माहीत ना बिचारे बरोबर. मी ऐकलं मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपवर पाहिलं बी ना आणि फेसबुकवरही पाहिलं आणि यूट्यूबवरही पाहिलं बिचारे. तर मला काही बरोबर माहीत नाही. मला पहिल्या वेळेस असं वाटलं काहीतरी असं काही असन बा, पण मग नंतर इकडून तिकडून ऐकलं तर असं वाटलं म्हणते, हो हो म्हणते बाई सर्वजण, होय होय म्हणते. आ, तर चाल ना आपण अंताच्या घरी जाऊ ना, माहीत तर पडन ना अंताच्या घरी. आपल्या अनिल भाऊले विचारू ना. आ, अनिल भाऊले विचारू ना. मले तर अंतीनं काही सांगितलं नाही हो. आ, आज सकाळी तर भेटली होती, ते दुकानात आली होती मायावाले चायपत्ती घ्यायले आणि साखर घ्यायले. मले नाही भेटली होती, मले बी सांगितलं नाही होती ना काही असं. आ, अंतीनं असं. आता तसं काही गोष्ट असतं तर सांगितली असती तिनं. हा, ते शेण घ्यायला आली, सडा टाकतो म्हणे सकाळी सकाळी. त्या शकुनीबाईच्या गोट्यात गेली होती शेण आणाले. तर मी म्हणलं, का हो झाले का हो ते कामं गिमं? आ, पटपट होते माय म्हटलं, तुही पोरगी आहे तर. तर ते म्हणे मले, हो म्हणे बाई म्हणे, हो म्हणे, राणीले जा लागते म्हणे कॉलेजमध्ये, तर आम्ही दोघे मायले की लवकर लवकर करतो, अशी म्हणे बाई. पण तिनं गोष्ट नाही काढली माझ्याजवळ, का असं का तसं का तसं का तसं. काय माहीत का बापा खरी आहे का खोटी आहे. मग तशी गोष्ट असती तर सांगितली असती ना आणि ती आपल्याजवळ. जाऊन पाहू नाही तर तिच्या घरी, माहीत तर पडते. खरीच आहे म्हणते बिचारे, खरीच आहे म्हणते. कायले खोटी असणार व? बाया बिनफालतूच गेल्या असन का मग? आता तूच तर म्हणतं त्या बोरगावच्या बाया गेल्या होत्या म्हणून. हो, काल जातानी गीतानी दिसले मात्र त्या. कुठं जातानी दिसल्या वा? कोण दिसल्या जातानी? <laughs> माय बाई, अंती आली. पाय पाय हो, अंतीच्याच घरी चाललो होतो आपण, अंती आली. <laughs> बरं झालं बाई, तुला 100 वर्ष आयुष्य आहे. <laughs> अहो, लाडकी बहीण योजना नाही का हो अंता? अंता माहीत असेल ना अनिल भाऊले लाडकी बहीण योजना? लाडकी बहीण योजना नाही का हो? अव, तर नानकी बहीण, नानकी बहीण योजना नाही होय हो ते, लाडकी बहीण योजना होय, लाडकी बहीण. आणि तेच सांगायला आली होती मी. मले कुठं माहीत होतं वा? मले आज हे सांगे राणीचे बाबा, म्हणे लाडकी बहीण योजना आहे म्हणे, फॉर्म भरून दे म्हणे, जा म्हणे, ये म्हणे, मी देतो म्हणे फॉर्म. आता तेच देऊन राहिले ना फॉर्म गिम सर्वेले, तर मला सांगितलं नाही त्यानं आतापर्यंत. आज सकाळी सांगितलं, राणीचाही भरून दे म्हणे आणि तुझ्याही भरून दे म्हणे, राशन कार्ड घेऊन ये म्हणे, पॅन कार्ड घेऊन ये म्हणे, राशन कार्ड आणि काय म्हणते त्याले, आधार कार्ड घेऊन ये म्हणे. हा, आणि दोन तीन कागदपत्र आहे तर ते घेऊन ये म्हणे सोबत, आणि ये म्हणे राणीले न तू घेऊन. आणि राणी का कॉलेजमध्ये गेली बिचारे, तर राणीचा फॉर्म पाहा लागन मले आता, भरा लागन, तिकडल्या तिकडून बोलवून घ्या लागन राणीले. आता सिटीतच आहे म्हणा ते, तर राणी म्हणे बी मी येईन म्हणे तिकडून. तर मी तुम्हाला सांगायला आली, भरता का तुम्ही? आ, भरता का फॉर्म तो का लाडकी बहीण योजनाचा? 1500 रुपये महिना भेटते ना बाई, मस्त. काय नाही होत 1500 रुपयात. आ, 1500 रुपये रोज महिना भेटते म्हणते. भरून तर पाहू. आ, भेटन तवा भेटन, पण भरून तर पाहू आपण. अमाय, हो का? खरी आहे का मग गोष्ट ते वाली? आम्ही आता तेच बोलून राहिलो होतो बाई. खरी आहे का अंता ते मग गोष्ट?
अहो, खरी आहे म्हणते बाप्पा. आता राणीचा बाप म्हणे खरी आहे म्हणे, तर या म्हणे तुम्ही, तर चला आपण जाऊ. चालता का? चला न जाऊ ना. मी तर चाललीच, मग तुम्हाला विचारायला आली होती, चालत असन तर चला बाप्पा. आ तसे राणीचे बाबाच भरून दे ना आपल्याला फॉर्म घेऊन. आ तुम्ही कागदपत्र घ्या, सांगते अजून काय काय आहे तर काय काय कागदपत्र लागते तर. अन तुम्ही या म्हणजे मग आपण जाऊ, तर सोबत घेऊन घ्या सगळे कागदपत्र तुमचे. हा, आणि मग तिथंसा पन्नीमध्ये घेऊन घ्या एका, आणि मग तिथंच आपण जाऊ आणि राणीचे बाबाच भरून देते मग फॉर्म. चालन का? आम्ही चालन काय ले, चालन नाही, चांगलं धावन. चाल चाल चाल, आपण जाऊ. मी तर येतो बाई तुझ्यासोबत. मला तशी लय पैशाची जरूरत आहे, 1500 रुपये बाई महिना. आ मग तशी जरूरत आहे मला पैशाची. मी बी येतो बाई, मी बी येतो. आणि चालू बबिता तू बी. आणि का हो अंता, आणि मायवाल्या रोशनीचं नाही होणार आहे ना? रोशनीचं नाही होणार, रोशनी 21 वर्षाची नाही आहे, ते 19 वर्षाची आहे बाई आता. 19 चालू आहे तिले, नाही का हो चंदा? त्या पोरीला 19 चालू आहे ना आता? नाही हो, तिचं नाही बसणार बिचारे. आता चालू झालं तिले 19व, आता तिचं नाही बसणार आता. आणि झाले ना तिले, आताच खतमच होईन तिले 19 वर्ष म्हणा. पण तरी 21, मी ना असं ऐकलं बाई, 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत आहे म्हणते बाप्पा. तर काय माहीत का मग. आणि तर चाल ना नाही तर घेऊन, जर तिचा वाला फॉर्म नाही हे झाला तर कॅन्सल होईन तिचा, घेऊन चाल. हा, टाकून देऊ आपण, विचारून घेऊ पहिले आणि काय आहे काय नाही तर आता. आणि मग भरून देजो, जर बसत असन ते वाली याच्यामध्ये, त्या अटीमध्ये, तर भरून दे तिचा फॉर्म. आणि नाही बसत असन अटीमध्ये तर मग कॅन्सल होईल. नाही हो, तिले अशा हालतीत आता सावा लागला ना हो तिले. आ अशा हालतीत नाही पाठवत तिले. एक काम करतो मग, बिनफालतू उभं राहत तिथं त्या तहसीलमध्ये. आता बाहेर लय असन गडबड गडबड तिथं नाही. तर एक काम करतो, पहिले आपण जाऊ, आपण जाऊ आणि आपण फॉर्म भरून देऊ आणि ते विचारपूस करू तिथं. अगर जर तिचं वाला नाव पडत असन तर मग त्या दोघाला पाठवून देईन मी, आपल्या रोशनीले आणि सूरजले, आहे का नाही? पहिले आपण जाऊन भरून देऊ, चालन ना असं? हो, तसंही होते, तसंही होते. आणि चला मग पटपट करा मग, पटपट जाऊ आपण 10 वाजता. हा, याटोई बी आता, याटोई बी हो भेटन म्हणा आपल्याला पाच सहा जणी येतं. आणि काय हो आपली हे बबिता, तू का नाही इले सांगून दे शकुनीबाईले, आणि निर्मलाबाई तू नाही का अंजनीबाईले सांगून दे, येन त्या दोघी जणी बी. पण का हो, शकुनीबाईचं पडणार नाही ना? नाही, शकुनीबाईचं पडन, अंजनीबाईचं नाही पडन मला असं वाटते. अंजनीबाई 60 वर्षाची असन काय हो?
काय सांगू बाई, 60 वर्षाची आहे का नाही तर, पण मला वाटत नाही बाई 60 वर्षाची असन म्हणून ते. नाही, 60 वर्षाची की नसन ते. माहीत पडन, सांगजो, सांगतो मी, जातो तिच्या घरी आणि सांगतो तिले. आणि 60 वर्षाची आहे का नाही तर माहीत पडते. या तुम्ही इथं आपल्या झाडाजवळ, आपण जाऊ मग तिथून बसस्टॉपवरून, बसस्टॉपवर. आणि ॲटोत मग आपल्याला ॲटोही सापडते, पाच सहा जणी आहेत. बरं बरं, चला मग, चला. चाल बाई, मी पटपट करतो. माझी सासू तर आहे म्हणा करू लागाले. चाल, मी पटपट करून घेतो आणि जातो बाई याच्यासोबत. मी बी भरून घेतो. तेच 1500 रुपये मायावाल्या पोरीच्या नावावर टाकत जाईन मी मग, LIC फिलायसी. हट बाई, वाट पाहू पाहू थकली बापा ह्या माणसाची. आ पटकन येन म्हटलं, जेवण खावण करत आणि जायचं आहे तर वावरातही जायचं आहे मले. आ हे असंच आहे या माणसाचा घनघना, कधीच वेळेवर येत नाही. आणि मग म्हणते, तू वाढून देत नाही मले, तू वाढून देत नाही. हा वाढून द्याले. आणि मग ऐन बाया निघते ना, तेव्हा म्हणते, देव मले वाढून, देव मले वाढून. आणि आता पटकन याचं जेवण खावण करायले तर येत नाही ना काही नाही बाप्पा. याचं पटकन तर निसता घनघना आहे या माणसाचा माय मांग. म्हाताराही झाला तरी, हा म्हातारपणी बी घनघनाच निसता माय मांग. घनघना राहिले. हा जवानपणी होता तर होता, आता बी म्हातारपणी स्वतःच्या हातानं घेत नाही ना खात नाही बापा. हा देव मले, देव मले, देव मले असाच करत राहते. हा काय झालं घेतलं तर आता मी कामाले जाऊ, हा तर थोडंसं घ्यायचं स्वतःच्या हातानं का नाही? हा ऐन बाया निघते निघते तेव्हाच मागते, ए अंजली, ए अंजनी, ए अंजनी, देव देव मला जेवायला दे, मग जात बस, मला जेवायला दे, मग जात बस, असा करते बापा पागलावानी. आणि हातचं ठेवा लागते पाणी, इया, थैली, भाकर पाणी सगळं ठेवा लागते आणि याले जेवण करायला द्यावं लागते ह्या माणसाले. कसं आहे तर आता टाइम आहे, बाया निघायचे आहे, तर येन नाही पटकन आणि मग ऐन वेळेवर येन. अंजनी बाई, अय अंजनी बाई, अंजनी बाई घरी आहे काय हो? काय बाई, निर्मला बाई आली हो बोलवाले वावरात जासाठी. बाई बाई, आता कसं करा? हा माणूस आलाही नाही. जाऊ दे, खाऊ दे याले, आज ना स्वतःच्या हातानंच खाऊ देतो. आज काही मी का नाही याले देतच नाही जेवण. कसं करावं? स्वतःला या आले नाही पाहिजे का पटकन? आज देतच नाही मी, खाईन स्वतःच्या हातानं. जाऊ दे, चालली जातो मी वावरात.
माय बाई, आली का हो निर्मला बाई तू? हा थांब, झालंच आहे मायवालं, झालंच आहे, झालंच आहे. मी फक्त भाकर पाणी बांधलेली आहे, डब्बा गिब्बा आणि पाणीची बॉटल भरतो एक, आणि इया गिया टाकलेल्याच आहे थैल्यात. येतो, चाल. हो ना, तू समोर येतो ना.
अहो नाही, आज वावरात नाही जायचं म्हणते बाया. आज काय म्हणते, इथं जायचं आहे म्हणते. आपल्या 3 वाजता जाऊ म्हणे बाया, इथं जाऊ म्हणते तहसीलमध्ये.
3 वाजता? काहून हो 3 वाजता? मग अर्धा रोजच भेटन ना आपल्याले. हा, अन अर्धा रोजच भेटन ना मग 3 वाजता. आणि 3 वाजेपर्यंत काय करतं मग घरी? कोणाचं दुसऱ्याचं जायचं आहे का?
नाही, दुसऱ्याचं नाही जायचं आहे, जायचं त्याच माणसाचं आहे. पण नाही का आज तहसीलमध्ये जायचं आहे म्हणते सर्व बाया. ते लाडकी योजना नाही निघाली का बहिणीची, बहिणीची लाडकी योजना, बहीण लाडकी योजना म्हणून, तर ते फॉर्म भरायचं आहे म्हणते बाप्पा. अंता सांगे, अनिलनं सांगितलं म्हणते भरून घ्या तुम्ही सर्व्याच्या सर्व्या जणी. तर अंता चाललीच होती. हा, तर बाकीच्याही म्हणते अंता, मी झालं आणि आपली गंगा झाली, चंदा झाली, हा, आणि माई बहीण, तर आम्ही चाललो. तर तू पण 60 वर्षापर्यंतच आहे म्हणते बाप्पा ते. तर तू 60 वर्षाच्या अंदर आहे का वरत आहे व अंजनीबाई?
मले आता 54 व चालू आहे व निर्मला, 54 व, 54 व चालू आहे हो. तुले काय वाटते हो, मी हाडकुल्ली आहे आणि म्हणून जास्त वय आहे म्हणून मायवाला? हा, <laughs> बारीक चुरीक आहे म्हणून जास्त हे दिसतो, चचमा गिचमा, माय केस गिस पिकली आहे तर, आहे का नाही? 54 वर आहे. बरं, 54 वय काही लय म्हणजे कमी नाही झालं म्हणा, 50च्या वरच आहे. पण मग माय बसन काय हो मग?
आता 60 वर्षापर्यंत आहे म्हणते बाई, 60 वर्षापर्यंत. चाल ना, चालशील तर तू बी माहीत पडन, चाल ना. हां, 54 वर्ष आहे ना तुझ्यावाला, तर मग चाल ना, बसते ना तू बी, बसतं ना तू बी त्याच्यावाल्या स्कीममध्ये.
मी बसीन का हो? नाही तर अगाऊ जाणं येणं होईन मायवाला. हा, तिकीटले खर्च.
चालून तर पाय, मला तर वाटतं बा तू बसतं म्हणून. आता 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत म्हणते बापा ते. अंता म्हणे बाई मग. आणि आता मी तिकडूनच आली बबिताच्या घरून, त्या बाया तिथंच होत्या. हा, तर चालून पाय, माहीत पडते तिथं मग. अनिल लय मग आता अनिल कायले खोटा बोलणार आहे का? अनिल म्हणे म्हणते ना 21 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत. तर चाल ना, फॉर्म भरून देऊ. मी बी भरणार आहे, तू बी भरून दे. होईन तर होईन रिजेक्ट. हा, चल ना, भरून घेऊ ना.
चला मग आता सर्वेच जाते म्हणते तर चला बाप्पा, चला.
कर मग लवकर लवकर तयारी आणि चाल मग, मी बी येतो. चल कर तयारी, मी बी घरी जातो, साडी माडी दुसरी बदलवतो. जेवली गिवली का हो अंजनीबाई, जेवली गिवली?
नाही व, जेवाचीच आहे बिचारी.
बरं, जेवून घे थोडीशी आणि मग ये, ये तिकडं झाडाजवळ ये, तिथंच थांबू आम्ही सर्वजणी, ये पटपट.
बरं ठीक आहे, जा मग तुम्ही, येतो मी तिथं. मी बसीन का नाही बसीन बाई ह्या योजनेत काय माहीत, जाऊ दे, कागदपत्र घेऊन जातो, माहीतच पडते.
का हो ज्योती, तू नाही भरत का हो तो लाडकी योजना फॉर्म? तू नाही भरत? काय माहीत बाई, आता मायवाला जमते का नाही जमत तर काय माहीत, कारण की तुझ्या भाऊ आहे इथं सर्व्हिसवर, इंजिनियर आहे, तर माय जमते का नाही जमत. पाहतो जतीनले विचारून काय म्हणते न काय नाही तर जतीन. अगर बसत असन मायवाला नाव तर मग मी टाकून देईन बाप्पा.
फॉर्म भरून घेईन मी मायवाल्या नावाचा. तू नाही भरत काय? चल ना, दोघी जणी जाऊन पाहू ना आपण, चल ना. माय नाही बसत बिचारे, काय माहित बसते का नाही बसत तर मायवाला. मी आता गव्हर्नमेंट सर्व्हिसवाल्याची बायको आहे मी, मायवाला नवरा सरकारी आहे तर काय माहित बसते का नाही बसत, तर नाही बसत असन, मला तरी असं वाटते नाही बसणार म्हणून. माय नवरा सर्व्हिसवाला आहे ना मग, हा सरकारी सर्व्हिसवाला असल्यावर नाही बसणार मायवाला. <laughs> सोडचिट्टी देऊन दे मग त्याले, सोडचिट्टी देऊन दे, मग बसते ना, सोडचिट्टी देऊन दे. अमाय, बरीच सांगतो तू आ ज्योते, बरीच सांगतो तू आ नंदेले. आ सोडचिट्टी दे म्हणतो, 1500 रुपयासाठी सोडचिट्टी देऊ का मी माया नवऱ्याले? आ वा वा वा, सोडचिट्टी दिली तरी अर्धा पगार भेटन ना हो मला. हा मग मी कायले सोडचिट्टी देऊ? आ? दिली तरी ते भेटन ना मग माया नवऱ्याचा अर्धा पगार भेटन नाही का? पोरगी आहे तर मला मग ॲलिमनी भेटन ना बाई मले, मग अर्धा पगार घेईन ना मी त्याच्याकडून. आ मी सोडचिट्टी देऊच कायले पहिली गोष्ट. आ पण काय म्हणते त्याला, मला लागू नाही होणार हो ते स्कीम, मला लागू नाही होणार बिचारे. मजा करत आहे हो मी बिचारे, <laughs> मजा करत आहे. चाल बरं, त्या भावाला विचारतो माय नाव पडते का नाही पडत तर. आणि पडते असन तर काय माहीत का बिचारे मले नाहीच म्हणा त्या भाऊ, त्या भाऊ नाहीच म्हणन मले, नको भरू म्हणून, जाऊ दे तिकडं म्हणून, पडणारही नाही. त्या भाऊ चांगलं पेमेंट आहे ना त्या भावाला जतीन दिले, तर पडते का नाही पडत काय माहीत, पाहतो मी विचारून तरी. पाय ना विचारून पाय, भरत असन जर ते आला फॉर्म भरून घे, जर पडत असन तर, होत असन तर घे भरून घे जा. जतीन दादाला घेऊन जाय आणि दे फॉर्म टाकून. आपल्या त्या अंता मामी नाही का तेवाली, तिचा नवराच तर आहे हो वाइंडर. हा तर भरून दे ना, जा ना. हो पाहतो ना आता विचारून काय म्हणते काय नाही म्हणत, नेते का नाही नेत. माझ्याजवळ वेळच नाही आहे म्हणते पहिली गोष्ट, असेच म्हणते हो जतीन. माझ्याजवळ वेळच नाही म्हणते. त्या दिवशी मला नाही का हे घ्यायचं होतं, बांगड्या घ्यायचं होतं मॅचिंग, आणि तू याचीच होती म्हणा तेव्हा, तू तर नंतर आणलं आम्ही तुले त्या लय दिवस झाले तरी पण एखादी महिना झाला असेल, तू तर आता आता आली. बिचारे बांगड्या घ्यायच्या आहे म्हटलं मॅचिंग, मला टिकली घ्यायची आहे, थोडंसं सामान घ्यायचं होतं मला, शॉपिंग करायची होती. चला म्हटलं तर नाही नाही नेलं, मला वेळच नाही म्हणते. आता माहीत नाही, काल गोष्ट काढली होती संध्याकाळी जेवता जेवता त्या देखताच तर काढली, तर मला नाही माहीत म्हणते. हां काही गरज नाही म्हणे, अशी म्हणे. आता अजून एक वेळा म्हणतो, पाय मग विचारून, अगर होत असन तर मग जतीन दादासोबत काय आपणच दोघी चाललो जाऊ, तू फॉर्म भरजो आणि एक काम करू मग आपण दवाखान्यातही चाललो जाऊ, तुला दवाखान्यात दाखवतो ना मी, चाल ना माझ्यासोबत. हां चाल ना, दवाखान्यात दाखवायचं आहे मला का त्या घरी जायचं आहे हो तुले? हा 2-3 दिवस झाले नुसती तोंड मुसुड मुसुड करून, म्हणजे 2-3 दिवस झाले तुझे तोंड चिमड्यासारखं दिसून आहे. नवऱ्याची की आठवण येऊन राहिली का हो तुले? हा हो जीवा, <laughs> नवऱ्याची की आठवण येऊन राहिली का?
नाही नाही, नवऱ्याची आठवण नाही येऊन राहिली, पण मला फोन येते, मी उचलतच नाही. हा, मिस कॉल येऊन राहिले मला, पटकनच मिस कॉल देते. आता मिस कॉल देऊनही बी माहीत तर पडतेच ना मोबाईलमध्ये. हा, मग बोलावं नाही का? फोन येते मध्ये, पण मी दोन तीन वेळा आला, पहिले मिस कॉल मिस कॉलच आला आणि मग डायरेक्ट फोनच केला. फोन केला तर मी उचललाच नाही. हा, तसंच कर, तसंच कर बाई, उचलूच नको फोन, म्हणजे समजन मग. तसंच कर. लयच त्या नवरा हे करते. हा, जाग्यावरच येते त्या नवरा पाय. आणि बरोबर आता तुला माहिती आहे का, तू भाव नको देऊ, सध्याच भाव नको देऊ. इथपर्यंत येईनच त्या नवरा पाय घरी. घरी येतेच, तरासून तरासून जाय, फोन उचलत नाही बा म्हणून येईनच. आता माहीतच पडते आल्यावर बोलणं गिलणं, आता येईन तवा. काय सांगावं बाई, हेकड माणूस आहे तो वाला, येते का नाही येत. अहो, किती काही हेकड असला ना तरी लेकरासाठी ना बाईसाठी अगर मन असला ना लेकरात ना बाई तर सुधरते बाई. आणि तुझ्या नवऱ्याचं जर असन ना त्यात मन आणि त्या लेकरात मन तर नक्की सुधरल. हा, आणि मला तर वाटते बाई सुधरन म्हणून, कारण की एवढा हेकड असताना ते एका महिन्यात तुला फोन नसता केला मग. हा, एकच तर महिना झाला हो तुला यार, एकही महिना नाही झाला बरोबर, तरी तुला फोन करून राहिला, म्हणजे सुधरन बाई, तू काही म्हण. हा, सुधरन सुधरन. हा, तू फक्त त्याला मुरव अशी आणि त्याचा फोन उचलूही नको. हो, आता तुमच्याच मतानं ऐका लागन ना मले आणि तुमच्याच मतानं करा लागन. काहून का आतापर्यंत मी माया मतानं करून काही तो माझ्या डोक्यावरच बसला तसाही बी. हा, कमसे कम आता तुमच्या मतानं करून तरी माहीत पडन फायदा होते नाही होत नाही. तू इथं एक महिना म्हणतानी 8 महिने राह या 10 महिने राह का वर्षभर राह, पण सुधारल्याशिवाय जाऊ नको, तुले सांगतो मी. आता जर तू हार मानशील का झालं मग जन्मभरासाठी त्या मागं डिंग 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 लागन मग, तुला सांगतो. हां. बरं बाप्पा, तुझ्याच मतानं ऐकतो. नाही हो, मी लय कंटाळून गेली, लय कदारली मी त्याले, लय कदारली. पण मला दया येते बिचारे, फोन करते ना मग सारखा सारखा, असं वाटते उचलावच उचलावच, पण मग मनात रागही येते. हा, त्यानं जे जे केलं ना माझ्यासोबत, त्याचे बोलणे, त्याचं मारणं पाहू पाहू ना मग आठवते ना मला, तर उचलूच्याच लागत नाही बिचारे मग. तर म्हणून म्हणलं तुले, म्हणूनच म्हणलं तुले, थांब थोडी, धीर धर, थांब थोडी. हा, आता खुशी तर चाललीच नाही इथं शाळेत. हा, आता तिच्या मामानं पैसे भरले, खुशीच्या मामानं, मग काय टेन्शन आहे तुले? माय कोणता त्रास आहे का तुले सांग, माय कोणता त्रास आहे? नाही हो माय ज्योती, त्या त्रास नाही म्हणून तर राहून राहिली बिचारे, तुझ्या हिमतीवरच तर राहून राहिली. तू असा आहे ना बाई बिचारे मले, हा सहारा म्हणून तर राहून राहिली बिचारे, नाही तर दुसरी असती न त्या ठिकाणी खरंच मले 8 दिवस नसतं टिकू दिलं बाई माय भावजाईनं दुसरी असती तर. तू मायवाली होय म्हणून, माय मैत्रीण होय म्हणून एवढे दिवस काढून राहिली बाई, नाही तर कोणत्या नंदाचं न भावजाईचं पटते का बिचारे? नाही पटत. एखादून 10तून एखादीच असन बिचारे त्याचं पटते. हा, तू माई मैत्रीण होय आणि तू मायात मन दुखते म्हणून एवढे दिवस हे तरी आहे हो मी इथं. हा, नाही तर कोणती नाही हे करत बाई. आता मी बी पाहतो ना बाकीच्या भावजाया. हा, किती हे राहते बाई, त्या भरोशावर तर आली मी. तू लय साथ देऊन राहिली बिचारे मले. हा, माय भाऊही जर माझ्यासोबत असता आणि तू जर नाही साथ दिला असता तर मी राहू शकली असती का एवढी? माय पोरीले चांगली सांभाळतं, आ, मलेच पाहतं चांगली. मग त्याच भरोशावर करून राहिली, एवढी हिंमत बांधली ना बिचारे. आता जवळपास एक महिना होऊन राहिला मला इथं राहून राहिली तर. मग तू त्या नाही आहे बिचारे, मला कोणताच त्रास नाही हो ज्योती. तू लय चांगली आहे ज्योती, अशीच चांगली राह हो बाई. आम्ही लढू नको वा बापा. जीवा, जीवा, लढू नको, लढू नको. तू लढली तर मला कसं तरी लागते. लढू नको. तूच माई एक मैत्रीण, सगळ्यात जास्त बेस्ट फ्रेंड होय माईवाली तू. आणि तू कायले लढतं? हां, माई एक गलती झाली बा, का माय बेस्ट फ्रेंड मी धोका दिला आणि तिच्या भावासोबत लग्न केलं, सांगितलं नाही ना काही नाही. हा, एवढी गलती झाली बा. नाही तर तुयात माय पहिलेपासून लय चांगली मैत्रीण आहे मायवाली तू. तुयात माय पहिलेपासून जीव आहे व. हे जीवा, मला लय आवडे हो तू. तू खरंच लय त्या भावासारखीच आहे, चांगल्या साध्या मनाची, सिंपल मनाची, लय चांगली आहे तू. तुले साधी भोळी आहे हो तू, तुले काही एवढं हे नाही आहे बिचारे. हां, तू मला लय आवडे पहिलेपासूनच. जीवा, तू लय चांगली आहे म्हणून तर मी तुला साथ देतो. नाही मन दुखते तू यात. जाऊ दे आता, झोका देवो या ना देवो, पण मला तर आता असं वाटते का बरं झालं तू माईवाली वहिनी झाली तर. दुसरी असती तर कशी असती ना कशी नाही. हां, बरं झालं बाई, हां, तू आहे तर. तू लय चांगली आहे बिचारे. लढ नको, लढ नको, मला लढ येईन नाही तर मग तू अशी लढत राहशील तर. <laughs> नाही लढत हो, नाही लढत. तू ना असं म्हणलं ना म्हणून मला लढ आला. तू किती साथ देऊन राहिली पाय बरं. एक महिना म्हणसान 8 महिने राय, 1 वर्ष राय, 2 वर्ष राय म्हणतं. कोणी कोणी भावजया नंदेला 8ही दिवस बर्दाश्त नाही करत आणि तू मला राय म्हणतं. मग सांग बरं, कामातही काही हे नाही. हा, कामही करायला एवढं तू कचकच नाही करत, किचकिच नाही करत बाई. मग कोणत्या भावजया 2 दिवस करत नाही न करत नाही, फनफन करते बिचारे. मग लय चांगली आहे. मी तर आता म्हणतो बिचारे का तू बरं झालं माई मैत्रीण होय तर, म्हणजे माई वहिनी झाली तर. हो, डोक्यावर नको चढू, नाही तर मी भांडत जाईन बाई रोज रोज तुझ्यासोबत आता. डोक्यावर नको चढू मले. <laughs> भांड <laughs> भांड तर माझ्यासोबत भांड, तुले झाडूनच मारतो मग मी, लक्षात ठेव बाई. हा, भावजय जाऊ दे तिकडे चुल्यात. हा, माय मैत्रीण होय म्हणूनच मारीन मी तुले डिशुम डिशुम. हो का? नवऱ्याला नाही मारू शकत ना, मला मारता आहे ना तू आता. <laughs> नवऱ्याला मारत जा ना, मग समजन तो तुले गोल गोलच फिरवते मग हात धरून. अमाय, गोल गोल फिरवते म्हणतो तू? खरंच गोल गोल फिरवते? मग मले कधी कधी जास्त मारलं गिरलं ना त्यांना, तर मग मला राग येते बिचारे. मग मी त्याचा हात नाही का, माय हात नाही का त्याच्या केसापर्यंत नेतो केस पकडासाठी. माय माय दोन्ही हात पकडते बिचारे आणि गोल गोल फिरवते मले आणि सोप्यावर आपटून देते. असा आहे नालायक माणूस तो. अहो, आपली ताकदच पुरत नाही, आपली ताकदच पुरत नाही माणसाच्या समोर. हो, तेही आहे म्हणा. चाल बरं, मी त्या भावाला विचारतो काय म्हणते काय नाही तर. हाय म्हणते स्कीम ते, तर मायवाला नाव पडन का नाही पडन तर. चाल बरं, विचारतो.